करमाळा तालुक्यातील काही गावांना केसरी कार्ड असूनही धान्य मिळत नसल्याची समस्या समोर आली आहे. केसरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांना प्राथमिक जीवनावश्यक वस्तूंचे वितरण करण्यात अडचण येत आहे. त्यामुळे रोजच्या जीवनासाठी कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे. कोर्टी आणि पांडे गावात ही समस्या विशेषतः जास्त प्रमाणात दिसून आल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे प्रशासनाने या गोष्टीवर लक्ष देऊन याचं निवारण करणं गरजेचं आहे. करमाळा तालुक्यातील धार्मिक स्थळांमधील मंदिरातील फरशा फुटलेल्या आहेत आणि सध्या उन्हाळ्यात मंदिरामध्ये पिण्याच्या पाण्याची अडचण आहे. त्यामुळे प्रशासनाने हे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. तसेच उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग करमाळा यांनाही इंदिरानगर ते मस्जिद इथपासून ते बसस्टँडपर्यंत एकही या रस्त्यावरती गतिरोधक नसल्यामुळं अपघात होताना पाहायला मिळतात. आपण एक महिला पाहतोय, या महिलेचा अपघात झाला. ही महिला पांडे गावातील असून या गेल्या आठवड्यामध्ये 5-6 अपघात झालेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच तालुक्यातील विविध ठिकाणी ज्या रस्त्यावरती गतिरोधक नाहीत त्या रस्त्यांवर गतिरोधक उभारावेत आणि लोकांचे प्रश्न सोडवावेत असं निवेदन तहसीलदार शिल्पाताई ठोकळे आणि उपअभियंता विभाग करमाळा यांना सामाजिक कार्यकर्त्या तसेच सोलापूर जिल्हा महिला शिवसेना नेत्या श्रीमती पद्मजाताई इंगवले व शिवसेना जिल्हा प्रमुख OBC VGNT Suyash Balasaheb Karche यांनी दिला आहे. तसेच मागण्या मान्य न झाल्यास सामाजिक कार्यकर्त्या तसेच महिला शिवसेना पद्मजाताई इंगवले यांनी 8 मार्च रोजी महिला दिनानिमित्त आंदोलनाचा इशाराही दिला आहे. त्यामुळे प्रशासन नेमकं यावरती काय उपाय काढतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.